लहान वयात मुलींना पाळी येते का बरं? कारण त्यांचं वजन जे आहे ते जास्त असतं. हे जे उगली उगली वृक्ष बाळं असतात सगळी क्यूट दिसणारी चबी बाळं जी आहे, तर ती सगळी मोठे झाल्या मुली एस्पेशली त्यांना अर्ली एजमध्ये पाळी येते आणि त्यामुळे मग त्यांचे हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात. कारण 6-7 हे काही वय नाहीये तुम्हाला पाळी यायचं.
6-7.
पहिली दुसरीतल्या मुलींना सुद्धा हल्ली पाळी यायला लागली. पेनफुल असते, कारण तुमचं शरीर तेवढं तयारच झालेलं नाहीये पिरियडसाठी. मग तुम्हाला त्याचा त्रास व्हायला लागतो. बरं, सांगणार काय, समजवणार काय, ती मुलगी इतकी लहान आहे. आणि डॉक्टरांकडे गेलं की ते म्हणतात की नाही बाबा, यांचं वजन कमी करा. मग विचारतात 10 वर्षाच्या मुलींसाठी मग डाएट. आता त्या वाढत्या वयातल्या मुली आहेत, त्यांना तुम्ही जर कॅलरी डेफिसिट डाएट दिलं की जेव्हा त्यांचं बॉडी वाढतीये तेव्हा जर तुम्ही त्यांना कमी खा कमी खा परत करायला लागलात, मग त्यांची वाढ नाही होणार. म्हणून मग हाईट नाही वाढत त्यांची, because हे व्हायला लागलं म्हणून तुम्ही त्यांचं खाणं कमी करून टाकलं, जबाबदारी परत आता हिला डाएट द्या असं. सो तुम्ही मुलींची एस्पेशली पहिल्यापासूनच त्यांचं न्यूट्रिशन सांभाळलं पाहिजे. जे मेन न्यूट्रिएंट्स आहेत त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जरी अगदी तुमची पाळी लवकर नाही आली तरी 10-12 वर्षाच्या दरम्यान मुलींना पाळी येते, तेव्हा त्यांना जे काही पिरियडचे पॅड्स देतात त्याबरोबर प्रोटीन पण दिलं पाहिजे. आणि तेव्हाच मग ते मुली अजून जास्त वजन कॉन्शियस, आपण कसे दिसतोय, सडपातळच आहोत की नाही याच्या मागे लागतात आणि खाणं कमी करतात.